महाराष्ट्र निवडणुकीमध्ये बिटकॉईन पैशाचा वापर होतोय याबाबतची मी आ, काल बातमी मी मीडियाला सामोरं जाऊन मी काही गोष्टी उघड केल्या होत्या त्याप्रमाणे मी आज सकाळी निवडणूक आयोगाला पत्र लिहून निवडणूक आयोगाला हे सगळे ऑडिओ पाठवलेत ईमेलद्वारे आणि त्यांना सगळे स्क्रीनशॉट पाठवून त्यावर इंडिपेंडंट चौकशी करण्याची मागणी केलेली आहे या दरम्यान मी आपल्याला सांगू इच्छितो की मला काही कागदोपत्री पुरावे मिळालेली आहेत की दोन हजार अठरा साली एक बिटकॉईनचं सा क्रिप्टोकरन्सी वॉलेट चोरीला गेलं होतं ते वॉलेट अमित भारद्वाजकडून सीज केलं होतं परंतु कोरेगाव पार्कमधल्या पोलीस स्टेशनच्या एका वेगळ्याच गुन्ह्यामध्ये ते ते वॉलेट बुद्धेवाल म्हणून दाखवण्यात आलं आणि त्याच्यानंतर कसं मिसअप्रोप्रिएशन झालं याच्याबद्दल माझ्याकडे कागदोपत्री पुरावे आलेले आहेत आणि त्यामुळं गौरव मेहता जे सांगतोय की माझ्याकडे एक चोरी केलेला वॉलेट आहे हा आरोप खरा आहे मानण्यास जागा आहे हा एक भाग झाला त्यानंतर आता मी हे सगळे पुरावे घेऊन हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल करतो आहे की आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सगळे बिटकॉईनचे जे गुन्हे सी बी आयकडं हस्तांतरित करण्यात आले आहेत त्यामुळे सी बी आयने त्याची चौकशी करावी आणि हे गु पुरावे गृहित धरावेत हा या पद्धतीने मी मागणी करतो आहे आणि यानंतर तपास यंत्रणांनी कुठलाही तपास केला त्यासाठी मी माझा मोबाईल बाजूला ठेवून दिलेला आहे आणि जर तपास यंत्रणांना कुठलीही तप करायची असेल तर त्याबद्दल माझी सहकार्य करण्याची पूर्ण तयारी आहे ऑडिओ क्लिप टोटल माझ्याकडे ज्या दहा आल्या होत्या त्या पाच लोकांची ऑडिओ क्लिप आहेत त्यात सुप्रिया सुळेंचे तीन ऑडिओ आहेत चार ऑडिओ अमिताभ गुप्ता यांची आहेत एक ऑडिओ नाना पटोले यांचा आहे एक ऑडिओ गौरव मेहताचा आहे आणि एक ऑडिओ भाग्यश्री नवटाके यांचा आहे हे ऑडिओपैकी तीन लोकांना मी स्वतः ओळखतो कारण गौरव मेहता सायबर एक्सपर्ट आहे त्याला मी अनेक वर्षापासून ओळखतो आणि भाग्यश्री नवटाके आणि अमिताभ गुप्ता यांनाही यांचाही माझा परिचय आहे त्यामुळे त्यांचा ऑडिओ मला ओळखण्यासाठी फार कष्ट पडले नाहीत सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचे ऑडिओ मी त्यांचे इतरही काही ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल्स बघून आणि त्याबद्दल काही माझी स्वतःचे फॉरेन्सिक प्रोसिजर करून माझी जेव्हा खात्री झाली की हे डिफेक्ट नाहीत हा यामध्ये सबळ पुरावा मानण्यास जागा आहे तेव्हा मी ते मीडियासमोर घेऊन आलो समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा